ठेवण्यात आलेला आहे. त्या बूथ कार्यक्रमाची वेळ दहाची दिलेली होती, ती आज अकरा वाजता म्हणजे चालू होणार आहे, अशा अनुषंगाने ते आलेले होते. म्हणून आपण या ठिकाणी सर्व जे बूथ प्रमुख आहेत ते बाबुरावजी गायकवाड लातूर शहर ते पहिल्यांदा बूथ कार्यक्रमाच्या या सभागृहात पहिल्यांदा त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यांना विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. सतीश बब्रुवान सॉरी बब्रुवान गायकवाड आपण वर या. यांना विनंती आहे की आपण औसा मतदारसंघातून ते पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून आदरणीय भैया साहेब, आदरणीय रुपनवर साहेब यांचं या ठिकाणी त्यांना स्वागत करायचं आहे. सभागृहामध्ये पहिल्यांदा प्रत्येक मतदारसंघातून आलेल्या एक एक प्रमुख पहिला कार्यकर्ता जो आहे त्यांची या ठिकाणी नोंद ठेवण्यात आलेली होती. आणि प्रशिक्षणार्थी आदरणीय योगेशजी आपण वर यायचंय आणि जितेंद्र आपण वर यायचंय. आदरणीय हा या मनीषा, हे दोन्ही प्रशिक्षणार्थी हे तुम्हाला अगोदर दिला त्या जो काही आदरणीय जितेंद्रजी आणि आदरणीय जितेंद्रजी महानगरपालिका पुणे या ठिकाणी शिक्षक आहेत आणि हा इंजिनियर आहे. हा आता म्हणून आम्ही पहिल्यांदा आलेल्या बूथ प्रमुखाला या ठिकाणी आजचा नेत्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं होतं. सर्वांना विनंती आहे की आपण मंचाच्या खाली जायचं आहे. लागलीच प्रशिक्षणाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अत्यंत महत्त्वाच्या सूचना आपल्याला देतोय पुन्हा एकदा आदरणीय डॉक्टर काळगे साहेब, आपले सर्वांचे लोकप्रिय खासदार, यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय त्यांना विनंती आहे की आपण आदरणीय साहेबांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. आदरणीय काळगे साहेब यांचं स्वागत किरण जाधव सर यांना विनंती आहे की आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
धन्यवाद. टाळ्या वाजवा थोडं. टाळ्या वाजवा म्हणावं लागतं. सर्वांना विनंती आहे की आपण आता खाली बसायचं.